दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 29 August 2024 सायंकाळी 6:30 वाजताची स्थिती. उजनी धरण 105.14% इतकं भरलेलं आहे आणि धरणातनं आता भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते कमी करून 70,000 क्युसेक इतकं ठेवण्यात आलेलं आहे. सकाळी 90,000चा क्युसेकचा विसर्ग होता, तो 80,000 करण्यात आला, आता तो 70,000 करण्यात आला आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून वीज निर्मितीसह 71,600 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे. दौंडची आवक ही आता कमालीची मंदावली असून ती 28,438 क्युसेक इतकी झालेली आहे. धरणातला एकूण पाणीसाठा 119.98 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 56.33 TMC इतकं आहे. उजनीतून सीनामाढा, दहिगाव, भीमासीना जोड कालवा मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान वीर धरणामधून 15,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आता वीरचा विसर्गही कमी करण्यात आला, याचबरोबर उजनीचा विसर्गही कमी होतोय. त्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी ही आता उद्यापासून कमी होण्यास सुरुवात होईल. आज सायंकाळी 6 वाजता भीमा नदी पंढरपूरमध्ये 1,08,000 क्युसेकने वाहत होती. जी परिस्थिती मागील 2 दिवस आहे तशीच परिस्थिती आत्ताही आहे. आता विसर्ग कमी केल्यामुळं हळूहळू भीमेची पाणी पातळी कमी होऊन पूरसदृश्य परिस्थिती निवळू लागेल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.